मित्रांनो, शाळेसाठी आता सर्वांनाच उपयुक्त पडणारा उत्पन्नाचा दाखला आपण कसा काढू शकतो या संदर्भात बोलूया. हा तलाठी अहवाल फॉर्म बी परिशिष्ट कसा भरावा आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दिनांक, जी तुमची दिनांक असेल, जसे की आज 17/7/2024, तुमचे गाव तांदळी शेवई, तुमचं जे गाव असेल ते. अर्जदार बाबाचे नाव विठ्ठल महादजी भालेराव, अर्जदाराचे वय 50, तुमचं जे असेल ते, राहणार तांदळी शेवई, तुमचा तालुका जे असेल तो वाशिम. वाशिम. कोणत्या कामासाठी हवा आहे? शालेय, शालेय. कुटुंबातील व्यक्तीचे नाव, जे आपल्या राशन कार्डवर असतात ते सर्वांचे नाव या बॉक्समध्ये भरायचे. सर्वात पहिले नाव येईल अर्जदार विठ्ठल महादजी भालेराव, त्यांचं वय 50, नाते कार्ड त्यांचंच आहे म्हणजे स्वतः, व्यवसाय शेती. नंतर कार्डच्या खाली आपल्या आईचे नाव यशोदा विठ्ठल भालेराव, आईचे वय 47, पत्नी, घरकाम. कार्डमध्ये जेवढ्याचे नाव असतील तेवढ्याचे नाव आपण इथे टाकून घेऊया. 3 नंबर मारुती विठ्ठल भालेराव, वय 32, मुलगा, व्यवसाय शिक्षण, शिक्षण, व्यवसाय शिक्षण, शिक्षण. माझ्या कुटुंबातील एकूण शेती म्हणजे तुमच्याकडे शेती किती आहे, एक्झाम्पल तुमच्याकडे जे असेल ती 2 एकर, 2 एकर. उत्पन्नाचे साधन शेती, शेतमजुरी, तुमच्याकडे शेती आहे तर शेतीमध्ये कधीचं उत्पन्न 23-24, जे वर्ष चालू आहे 23-24. शेती उत्पन्न 40,000 रुपये, 40,000 रुपये.
इथे सिग्नेचर बाबाची. तलाठी अहवालाच्या मागचा फॉर्म, स्वयं घोषणापत्र, त्याला आपण म्हणू स्वयं घोषणापत्र. श्रीमती डबल अर्जदाराचं नाव विठ्ठल महादजी भालेराव, राहणार तुमच्या गावाचे नाव तांदळी शेवई, मौजे तांदळी शेवई, तालुका तुमचा जो असेल तो वाशिम. सन 23-24, उत्पन्न 40,000, एकूण 40,000. इथे डेट 17/7/2024. स्वयंघोषणापत्र सही बाबाची किंवा अर्जदाराची. उत्पन्नाचा अहवाल तलाठी तुमचा जो गाव असेल तो तांदळी शेवई, तालुका वाशिम, जिल्हा वाशिम. डेट 17/7/2024. अर्जदाराचे नाव विठ्ठल, तुमचं जे असेल ते महादजी भालेराव, राहणार तांदळी शेवई, उत्पन्न 23-24 40,000, 40,000, 40,000. डेट 17/7/2024. आणि इथे तलाठी साहेबाची सही आणि स्टॅम्प. मित्रांनो, तलाठी साहेबाकडे तुम्हाला हा अर्ज भरून देण्याकरिता वेळ नसतो, कारण की त्यांच्याकडे तुमचंच गाव नाही तर असे अनेक गावाचे काम पाहण्यासाठी त्यांनाच वेळ पुरत नसतो. त्याच्यामुळं हा फॉर्म कधीही आपण भरला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.